नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, आज आपण आलो आहे सरकोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील अ, शिवारामध्ये. खरं तर यावर्षी पन्नास टक्केपेक्षा जास्त कांदा सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळं खराब झालेला आहे. अ, या ठिकाणचा जो प्लॉट आहे तो संपूर्ण काळ्या रानावर आहे आणि ड्रीपवर आहे. अ, रान अजूनही ओलं आहे. या ठिकाणचा जो कांदा आहे याचं खरं तर बेडवर असल्यामुळं हा कांदा वाचलेला आहे आणि या अं, सध्या कांद्याची अवस्था अशी झालेली आहे की अ, याची वाढ अ, सम अ, खुंटलेली आहे आणि त्यामुळं एक पाच ते दहा टक्के कांदे कुठेतरी कुठेतरी मोठं होण्याच्या मार्गावर आहेत. अशा पद्धतीनं ही कांद्याची वाढ अशी खुंटलेली आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा कांदा चाळीमध्ये काही सडलेला आहे, अ, बऱ्याच वेळेला सोलापूर बाजारमध्ये मी अ, पाहत असतो की त्या ठिकाणी चाळीतील थोडासा खराब झालेला माल शेतकरी अ, तसाच घेऊन येतात आणि त्यामुळं त्याला रेट कमी मिळतो. त्यामुळं चाळीतील कांदा हा छाटताना जो खराब माल आहे तो सावलीमध्ये वाळवा. उन्हामध्ये वाळवल्यामुळं उन्हाच्या तडाख्यानं अ, कांदा हा आणखी खराब होतो. त्यामुळं सव सावलीमध्ये वाळवणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या पाऊस उघडलेला आहे, त्यामुळं शेतकरी बंधूंनी अ, काळजी घेणं गरजेचं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये बहुतांश कांदे हे अ, पन्नास टक्केपेक्षा अ, खराब झाल्यामुळं आणखी एक महिनाभर तरी अ, कांदा हा वाढत नाही. काही कांदा हा अ, अं, जो उलाढालाचा आहे अ, तो कांदा एक आठ ते अ, दहा दिवसांना आणखी बाजारामध्ये विक्रीला येणार आहे, मात्र तो सुद्धा खराब झालेलाच असणार आहे आणि बाजारामध्ये वाळल्या कांद्याला सध्या मागणी आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी अ, विशेष करून अ, चाळीतील जो खराब झालेला कांदा आहे तो अ, वाळवून आणा, टप्प्याटप्प्याने आणा. त्यामुळं अ, कांद्याचे पैसे नक्की होतील. नमस्कार.